नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardener YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, समजा आपली झाडं मरतात तर त्यांना वाचवायचं कसं असते, अजून कशा प्रकारे त्यांची काळजी घ्यायची जेणे की तुमचे झाडं 12 महिने चांगले राहतील आणि कधीच खराब नाही होतील. तर आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपले झाडं का बरं मरतात त्याचा आपण मित्रांनो पहिला पॉईंट पाहू. तर तो पहिला पॉईंट आहे मित्रांनो की जसं आपण झाडांना पाणी खूप जास्त टाकत आहे, ओव्हर वॉटरिंग करून राहिलो आहे आपण, तर त्यांनी पण झाडं खूप खराब होतात मित्रांनो. आणि असं पाहू शकता आपण झाडं असे सडून जातात. त्यांनी काय होते, समजा आपण झाडांना जास्त पाणी टाकलं तर मग झाडांचे जे मुळं असतात ते खराब होतात, आपले झाडं सडण्यात सुरू होऊन जातात आणि मग आपले झाडं पूर्ण सडून खराब होऊन जातात. म्हणून मित्रांनो ओव्हर वॉटरिंग तर तुम्हाला अजिबात करायला नाही पाहिजे झाडाला. तुम्हाला त्याच्यासाठी फिंगर डिप मेथड वापरायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमचं बोट त्या मातीत टाकून बघायचं आहे. तसं तर डायरेक्टली पण तुम्ही डोळ्यांनी पण पाहू शकता. तुम्हाला समजा माती ओली दिसत नसेल तर पाणी टाकायचं, अजून दिसत असेल मग तुम्हाला पाणी नाही टाकायचं. समजा ओली दिसत असेल तर अशा प्रकारे माती खूप ओली दिसत आहे तर मग पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि मग आता याला चेक कसं करायचं मेथड वाईज, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, हे पाहू शकता हे असं पूर्ण सडून जाते मुळं. आता व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल तर हे ओव्हर वॉटरिंग नाही होते, जास्त पाणी टाकल्यामुळे झाडं मरतात. तर याची काळजी नक्की घ्यायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं बोट या मातीत टाकायचं आहे आणि समजा ती माती जी आहे मित्रांनो तुमच्या बोटाला चिपकून आली तर याचा अर्थ आहे की तुमची जी माती आहे त्याच्यात मॉइश्चर आहे, ती ओली आहे, ओलसर आहे ती, तर मग तुम्हाला पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे, कारण झाड त्यांनी खराब होऊ शकणार. म्हणून मग मित्रांनो या मेथडला फॉलो करायचं आहे. आणि समजा बोटाला माती चिपकून नाही आली, याचा अर्थ आहे की पण झाडं जे आहे त्याच्यात मातीमध्ये मॉइश्चर नाही आहे, अजून झाडाला पाण्याची गरज आहे, तर पाणी टाकून द्यायचं. तर अशा प्रकारे मग तुम्हाला पाणी टाकायचं आहे झाडाला, ओव्हर वॉटरिंग अजिबात करायची नाही आहे. आणि झाडाची अशी प्रकारे काळजी घ्याल तर कधीच हे पाण्याने तर तुमचे झाडं कधीच खराब नाही होतील. खूप लोकांचं जो आहे सगळे मी समोर रिझन सांगेल, त्याच्यापैकी सगळ्यात मेन रिझन मित्रांनो ओव्हर वॉटरिंगच असते. जास्त पाणी टाकल्यामुळे झाडं खराब होतात, तर हाच सगळ्यात मेन रिझन असतो झाडं खराब होण्याचा. आणि मग दुसरा आहे मित्रांनो, ते पहिली होती आपली फिंगरवाली डीप मेथड. दुसरं आहे की हा तुळशीचं झाड पाहू शकता, असे याचे पानं खाली होऊन गेले. याचा पण अर्थ आहे मित्रांनो की याला पाण्याची कमी आहे, याला पाणी टाकायची खूप जास्त गरज आहे लवकरात लवकर. तर अशा प्रकारे पण तुम्ही पाहू शकता, पहिले फिंगर डीप मेथडनी पाहू शकता आणि दुसरं आहे की झाडाचे पानं असे खाली झालेले आहे, तर मग पाण्याची गरज आहे झाडाला. समजा ते पिवळे झाले आहे आणि खाली वाकलेले आहे, त्याचा अर्थ वेगळा आहे. त्याचा अर्थ हे आहे की झाडाला तुम्ही जास्त पाणी टाकलेलं आहे, ओव्हर वॉटरिंग केलेली आहे.
तर मग आता याला कसं करायचं, समजा जास्त पाणी टाकलंही गेलं तर मग हे वरतून काय करायचं आहे मित्रांनो, तुमची जी माती आहे कुंडीमधली त्याची चांगली तुम्हाला खुरपी करून द्यायची आहे. समजा जमिनीत असलं तर काही हरकत नाही मित्रांनो, जमिनीत अजिबात ओव्हर वॉटरिंगचं काही टेन्शन नसते आपल्याला, कारण जमिनीतले झाडं खाली ग्राउंड जे हे असतात तर ते काही खराब नाही होत. सेकंड पॉईंट आहे ओव्हर फर्टिलायझिंग, म्हणजे जास्त खत टाकणे. झाडाला खूप जास्त खत तुम्ही समजा टाकत आहे तर ते झाडासाठी अजिबात चांगलं नसते, जास्त खत टाकायला नाही पाहिजे कोणतं पण. आणि मित्रांनो समजा तुम्ही रासायनिक खत, केमिकल फर्टिलायझर्स वापरत असाल तर मग झाडाला ते अजिबात टाकायला नाही पाहिजे. आणि समजा तुम्ही टाकत असाल तर बरोबर प्रमाणमध्येच तुम्हाला त्याला वापरायला पाहिजे. पण मित्रांनो या आपल्या चॅनलवर आपण ऑर्गॅनिक गार्डनिंग करतो, अजून घरच्या घरीच कसं खत बनवायचं ते शिकवतो मी तुम्हाला. तर जे माझ्या चॅनलवर सगळे ऑर्गॅनिक खतं मी बनवलेले आहे ते तुम्ही जसं शेणखत म्हणा किंवा आपण गांडूळ खत किंवा वर्मी कंपोस्ट, तेच गांडूळ खत किंवा किचन वेस्ट कंपोस्ट घरच्या घरच्या कचऱ्यापासून बनवण्याची सोपी पद्धतीने सांगितलं आहे खत कसं तयार करायचं, तर त्या व्हिडिओजला नक्की पाहाल आणि ते जे खतं आहे ते घरच्या घरी बनवा आणि तुमच्या झाडावर वापरा, खूप छान राहील झाडासाठी. रासायनिक म्हणजेच केमिकल खतं तुम्हाला अजिबात टाकायचे नाही आहे. केमिकल फर्टिलायझर्सनी झाडं खूप जास्त खराब होतात आणि जास्त प्रमाणात समजा केमिकल खतं टाकल्या गेले झाडांना तर झाडं खराब होतात, त्याचे पानं जळतात, अजून त्याचे मुळं पण जळतात आणि झाड फायनली मरून जाते. म्हणून याची काळजी घ्यायची आहे. रासायनिक तर वापरायचंच नाही, आपले ऑर्गॅनिक खतं जे आहे छान ते वापरा, अजून झाड एकदम हिरवेगार ठेवा. तर हे आपलं पॉईंट होतं. ॲप्सन सॉल्ट वगैरे वापरायचं फार छान असते. ॲप्सन सॉल्ट हे तुम्हाला नक्की वापरायला पाहिजे, त्याचाही व्हिडिओ आहे मित्रांनो. ॲप्सन सॉल्ट समजा तुम्हाला माहीत नसेल काय असते आणि झाडात कसं वापरलं जाते, तर ॲप्सन सॉल्टचा व्हिडिओ नक्की पाहाल, चॅनलवर आहे. त्या व्हिडिओनी तुम्हाला कळून जाईल ॲप्सन सॉल्ट झाडामध्ये कशा प्रकारे वापरायचे असते, तर मग त्यालाही तुमच्या झाडात नक्की वापराल. तर अशा प्रकारेच मग खतं टाकायचे, जास्त खत टाकायचे नाही. तिसरं आहे मित्रांनो कीटक किंवा इन्सेक्ट्स अटॅक वगैरे, पेस्ट अटॅक्स जे होतात, पाहू शकता आपण फोटोमध्ये व्हिडिओच्या. तर हे जे फोटोजचे हे पाहू शकता, मिलीबग, ब्लॅक बग्स, एफिड्स किंवा ब्लॅक बग्स वगैरे, हे सगळे अँट्स म्हणू शकतो. तर हे सगळे आपल्या याच्यात लागत राहतात, तर हे झाडांना खराब करतात. त्याच्यासाठी आपण नीम ऑइल किंवा नीम खल्ली दोन्ही वापरू शकता, फार छान आहे झाडासाठी, हे दोन्ही पण वापरल्या जाऊ शकतात. एक चमचा तुम्हाला 1 लिटरमध्ये टाकायचा आहे कडुलिंबाच्या तेलाचा, अजून मग तो चांगली फवारणी तुमच्या झाडावर करून द्यायची आहे त्याची. यानी काय होईल, सगळे झाडावरचे किडे मरून जातील मित्रांनो, झाड आपलं पहिलेसारखं छान होऊन जाईल. आणि ऑर्गॅनिक पेस्टिसाईड आहे मित्रांनो, सगळ्या किड्यांचं हे म्हणजे सगळ्या किड्यांना नष्ट करून देते, तर फार छान असते झाडांसाठी. आणि दुसरं मी सांगितलं नीम खल्ली, तर नीम खल्ली पण मित्रांनो कडुलिंबापासूनच तयार केलं जाते, कडुलिंबाच्या पानांपासनं. तर तोही व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे, नक्की पहा जाऊन तो चॅनलवर की नीम खल्ली घरी कसं बनवायचं आहे. तर फंजीसाईडही असते, फार छान असते झाडासाठी, तर तेही पहा. आणि मित्रांनो मुंग्या वगैरे आहे तर बोरिक ॲसिड, बोरिक किंवा बोरिक पावडर असते, बोरॅक्स पावडर वगैरे, तर जे कॅरम बोर्ड वगैरेमध्ये वापरल्या जातात, तर ते जे पावडर आहे ते तुमच्या कुंड्यांमध्ये तुम्हाला टाकायचे आहे मित्रांनो. आणि मुंग्या वगैरे तुमच्या झाडाला लागणार नाही. चांगल्यानी गोल करून चांगल्यानी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. डिटेलमध्ये पाहायचं असेल तर तुळशीच्या व्हिडिओमध्ये शिकवलं होतं याला वापरायचं कसं, तर त्या तुळशीच्या व्हिडिओला पाहू शकता. तुळशीवर पेस्ट कंट्रोलवर व्हिडिओ बनवला होता, म्हणजे किडे वगैरे तुळशीच्या झाडाला लागतात, तर त्याच व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं होतं की मुंग्यांपासनं आपल्या झाडाला कसं मुक्त ठेवायचं. मग ते पावडर तुम्हाला कुंड्यामध्ये टाकत राहायचं. चौथा पॉईंट आहे मित्रांनो, फंगस अँड रूट रॉट. म्हणजे काय आहे, फंगसनी पण आपले झाडं खूप खराब होत राहतात, तर फंगसचे पण काळजी घ्यायची आहे. आणि रूट रॉट, आता हे दोन्ही पण जसं आपला पहिलाच पॉईंट होता व्हिडिओचा मित्रांनो की जास्त पाणी टाकणे, ओव्हर वॉटरिंग, तर हे ओव्हर वॉटरिंगमुळेच होते फंगस आणि रूट रॉट दोन्ही पण. तर मग समजा तुम्ही पहिला पॉईंटच चांगल्याने कराल, झाडांना चांगल्याने पाणी टाकाल, तर जे फंगस आहे अजून मित्रांनो रूट रॉट आहे ते कधीच तुमच्या झाडाला लागणार नाही. रूट रॉट तर डायरेक्टली कनेक्शन आहे मित्रांनो त्याचं पाण्याशी, पण जे फंगस आहे कधीकधी कोणत्या खतांपासून येते, जसं मस्टर्ड केक फर्टिलायझर असेल ते डिकम्पोज नसेल आपण टाकलं तर तिने पण फंगस येते, किंवा शेणखत मित्रांनो जे चांगलं खत तयार झालेलं नाही आहे ते झाडात टाकलं, किंवा किचन वेस्ट कंपोस्ट कोणतेही खत म्हणून घ्या मित्रांनो, ते टाकलं तर त्यांनी पण लागते, तर त्याची काळजी घ्या, चांगलं वालं खत वापरा. मग आता हे रिपॉटिंग किंवा ट्रान्सप्लांट शॉक लागत राहते मित्रांनो, तर त्याच्यावरही येऊ. जो मागचा पॉईंट सांगत होता त्याच्यात आहे की खतं जे आहे मित्रांनो चांगले डिकम्पोज करायचे आणि मगच झाडामध्ये वापरायचे. अर्धवट बनलेले खतं किंवा तयार झालेले खतं झाडात अजिबात घालायचे नाही, जे पूर्ण तयार झालेले खतं आहे तेच वापरायचे आहे. आता जो आपला पाचवा पॉईंट होता रिपॉटिंग किंवा ट्रान्सप्लांट शॉक, म्हणजे काय आहे की एका म्हणजे जसं लहान कुंड्यापासून मोठ्या कुंड्यांमध्ये झाडांना शिफ्ट करत असाल किंवा नर्सरीपासून तुम्ही झाडं आणलेली आहे आणि त्यांना मग नवीन कुंड्यांमध्ये शिफ्ट करत आहे, तर जी घ्यायची की त्यांना मुळं वगैरे तुटले नाही पाहिजे, तशाच्या तसंच त्याला हलकीशी माती आजूबाजूची हटवून झाडाला लावून द्यायचं चांगल्यानी, त्याचे मुळांना डिस्टर्ब अजिबात करायचं नाही, मुळं तुटले तर झाड खराब होते, म्हणून याची काळजी घ्यायची आहे. त्याला हळूहळू झाडाला दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावायचं. सहावा पॉईंट आहे मित्रांनो प्रुनिंग किंवा कटिंग, त्यांनी पण झाडं खराब होतात. ते काय आहे की म्हणजे मोठे मोठे जे झाडं असतात, म्हणजे जे वुडी झाडं आहे, म्हणजे म्हणू शकतो आपण ज्याची कडक स्टेम्प असते त्यांना तर काही नाही होत, पण जे बारीक स्टेम्पवाले आपले झाडं असतात ज्यांच्या खूप लहान फांद्या असतात वगैरे, किंवा आपले कुंड्यांमध्ये लागलेले झाडं खूप जास्त ऊन असेल किंवा खूप पाऊस पडत असेल आणि आपण त्याची कटिंग करून टाकलेली आहे हार्ड प्रुनिंग वगैरे, तर त्यांनी काय होऊन जाते, फंगस अटॅक वगैरे होते झाडावरती आणि ते पूर्ण वरतून सडवून त्या झाडाला आपल्याला खराब करते. म्हणून याच्यासाठी काय करायचं, असं सरळ माती लावून द्यायची, तुम्हाला असं वर बघू शकता व्हिडिओमध्ये, अशी माती लावू शकता किंवा हळद वगैरे लावायची.
आणि याच्यावरही तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर डिटेलमध्ये टाकलेला आहे मी माझ्या चॅनलवर की आपण जेव्हा झाडाची छटाई करतो तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायला पाहिजे आणि झाडाची काळजी कशी घ्यायची, तर तोही व्हिडिओ नक्की पाहाल. एंड स्क्रीन डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, नक्की पाहाल त्या व्हिडिओलाही. त्याच्यात सांगितलं आहे की छटाईनंतर हे सगळं जे मी तुम्हाला सांगितलं ना, माती लावणे वगैरे किंवा हळद लावणे, ते खूप डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्या व्हिडिओलाही नक्की पाहाल, जेणे की तुमचे झाडं कापल्यानंतर नाही मरतील आणि चांगल्याने उगत राहतील. तर तो व्हिडिओ नक्की पाहाल. मग हे आता काही काही आपण हे कारण पाहिले तर त्याचंही हे कटिंगचंही कारण आहे. कटिंग तुम्हाला तर तशी जास्त करायला नाही पाहिजे, वरतून हलके फुलकी कटिंग ब्रांचेस करत राहायची आणि हळद वगैरे लावायचं जे पण आपले असे वरचे ब्रांचेस वगैरे असतात त्यांना. त्यांनी काय होईल, समजा असं नाही केलं तर वरची ब्रांच वाहून जाईल किंवा फंगस अटॅक होऊ शकते, खूप जास्त पाणी त्या झाडाला लागत असेल तर वरतून. म्हणून याची काळजी मित्रांनो तुम्हाला नक्की घ्यायची आहे. तर हा पण पॉईंट आपल्याला लक्षात नक्की ठेवायचा. सातवा पॉईंट आहे मित्रांनो लेस वॉटरिंग, म्हणजे झाडाला कमी पाणी देणे. कमी पाणी टाकलं झाडांना तरी मग झाडं खराब होतात. पहिला पॉईंट जो होता तो ओव्हर वॉटरिंगचा होता, पाणी खूप दिलं तरी खराब होतात झाडं. तर दोघांसाठी सेमच आहे स्टेप्स की ते तसंच तुम्हाला पाहत राहायचं आहे, माती चेक करूनच पाणी टाकायचं आहे. आणि उन्हाळ्यात मित्रांनो हे होते लेस वॉटरिंगचं जे प्रॉब्लेम आहे उन्हाळ्यात होते झाडांना, तर उन्हाळ्यात तर रेग्युलर वॉटरिंग तुम्हाला म्हणजे रोज पाणी तुमच्या झाडांना टाकत राहायचं आहे, फार छान राहील झाडांसाठी. मग आता याच्यात पाहू शकता तर हे असं लेस वॉटरिंग पाहू शकता तुम्ही. तर हे मलाही झाडासाठी वाईट वाटते की म्हणजे हे काही काही या व्हिडिओ बनवण्यासाठी 3-4 झाडांना खराब करावं लागलं. मग आठवा पॉईंट आहे लेस फर्टिलायझर, म्हणजे खूप कमी खत टाकणे. तर त्यांनी पण झाड उगत नाही, मरत नाही मित्रांनो, हे मरणं थोडंसं शब्द नाही आहे, पण ते झाडं खराब नक्की होतात, म्हणजे ते उगत नाही बरोबर, अजून त्यांचे पानं खूप लहान राहून जातात. म्हणून मित्रांनो खत तर कोणतंही टाकत राहायचं आहे किंवा आपल्या घरचा चहा जो आहे स्वच्छ धुवून तुमच्या झाडांना टाकू शकतो. याच्यावरही डिटेलमध्ये आहे चॅनलवर व्हिडिओ की चहाचं जे आपलं घरी आपण चहा बनवतो तो झाडांमध्ये कसं लवकरात लवकर वापरायचा, तर तेही करू शकता किंवा जे घरच्या घरी खतं आहे ते बनवून आपल्या झाडावर वापराल तर फार छान. आणि आत्तापर्यंत मित्रांनो तुम्ही खतं नाही बनवले असेल किंवा वापरत नसाल, बिगनर असाल तर व्हिडिओजला नक्की पहा. बेसिकपासनं शिकवलेलं आहे कसं खतं तयार करायचे घरच्या घरी आणि झाडांना टाकायचे, फार छान आहे. त्या व्हिडिओजला नक्की पाहाल आणि तुम्ही खतं तयार करा, झाडांना टाकणं सुरू करून द्या, झाडं फार छान याने स्पीडनी वाढणं सुरू होऊन जाईल. तर मग खतंही तुम्हाला टाकायचे. मग नववा पॉईंट आहे सीजनल ड्रॉपिंग ऑफ लीव्स. म्हणजे काय आहे लीव्सचं ड्रॉपिंग म्हणजे काय, जे आपले पानं आहे ते पडणं सुरू होऊन जातं. तुळशीचं झाड पाहू शकतो मित्रांनो की हे जसं आता विंटर सुरू होतात म्हणजे ऑक्टोबर नंतरचे जे महिना आहे, काही काही एकदम कडक थंडी जेव्हा डिसेंबर वगैरे महिन्यात, नोव्हेंबर महिन्यात जेव्हा थंडी फार वाढते तर त्याच्यात काय होते, तुळशीचे पानाचे असे तुळशीचे झाडं किंवा अजून 4-5 झाडं आहे ते खूप म्हणजे खूप सारे झाडं आहेत, तर त्यांचे पानं पडणं सुरू होऊन जाते मित्रांनो. त्याला तुम्हाला अजिबात उखाडून फेकून नाही द्यायचं आहे. हे झाड आहे जिवंत राहते हे झाड आणि परत हे उगून जाते. याची कटिंग करायची हलकी फुलकी, हे सगळे जे वाढलेले ब्रांचेस हे हटवून टाकायचे, पानं हटवून टाकायचे आणि चांगल्याने कटिंग करून टाकायची.
तर तुमचं जे हे तुळशीचं झाड आहे ते पण चांगल्याने वाचून जाईल. किंवा कोणतेही झाडं जे वाहून जातात तर ते सीजनल ड्रॉप असतात, झाडं मेलेले नसतात, ते जिवंत असतात मित्रांनो, ते नक्की वाचून जातील. आणि शेवटचा पॉईंट आहे मित्रांनो, तो आहे की keep watch on your plants. म्हणजे तुमचा डोळा तुमच्या झाडांवर नक्की असला पाहिजे की कोणते किडे त्याला लागले आहे का, पाणी जास्त झालं आहे का, किंवा त्याची पॉट साईज कमी झाली आहे का, खालून जे आपले कुंड्याच्या खालून मुळं बाहेर येतात आहे का, नवीन कुंड्यांमध्ये शिफ्ट करावं लागेल. ते सगळे जे मित्रांनो तुमच्या झाडाकडे तुम्हाला नक्की लक्ष ठेवायला पाहिजे की किडे वगैरे लागतात आहे का, पाणी जास्त आलं, फंगस, जे जास्त पाणी टाकल्यानंतर तर तुम्हाला लवकरात लवकरच मग त्याला जी माती असते त्याला तुम्हाला चांगल्याने खुरपी वगैरे करायचं आणि पाणी बंद करायचं असते. तर काही काही काळजी आहे मित्रांनो ते झाडाची घ्यायची, जेणे की झाडं खराब नाही होणार. आणि मी तुम्हाला हे जे 10 पॉईंट सांगितले हे नक्की लक्षात घ्याल. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करून घ्या, त्याच्यावर झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे त्या ग्रुपवरती तुम्ही विचारू शकता. लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता, झाडासंबंधित प्रश्न वगैरे विचारू शकता. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओला क्लिक करा. धन्यवाद.